मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. मैत्रिणींनो, तर भरपूर दिवसापासून सगळेजण वाट बघत होते की आपलं जे ॲप्लिकेशन आहे ते केव्हा येणार आहे. तर फायनली आज प्ले स्टोअरवरती आपलं ॲप्लिकेशन आलेलं आहे. तर तुम्हाला त्याची जी लिंक आहे ॲप्लिकेशनची तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तुम्ही डायरेक्टली त्या लिंकवरती क्लिक करून आपलं जे ॲप आहे ते डाउनलोड करू शकता. तर आता परवाचपासून म्हणजे 20 तारखेला आपला जो ऑनलाईन कोर्स आहे ब्लाऊजचा, ब्लाऊज मास्टर कोर्स, तो आपला सुरू होणार आहे. दुपारी 2 ते 3:30 वाजेपर्यंत आपला लाईव्ह कोर्स असणार आहे. त्यानंतर कोर्स झाल्यानंतर तुम्हाला प्रॅक्टिससाठी रेकॉर्डेड व्हिडिओ पण मिळणार आहे. फीज पण एकदम कमी आहे. तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन आपल्या ॲप्लिकेशनमध्ये तुमचं सीट लवकर बुक करायचं आहे, कारण परवाच आपला कोर्स हा सुरू होणार आहे. 10 दिवसाचा कोर्स असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 4 प्रकारचे ब्लाऊज शिकवले जाणार आहे. Prince cut, katori, four tucks, three piece, princess cut. त्याचसोबत तुम्हाला रेडीमेड हुक I जे असतात, रेडीमेड I आणि हुक म्हणजेच की क्लिप I कसे लावायचे ते तुम्हाला सांगितलं जाईल. ब्लाऊजमध्ये परफेक्ट फिनिशिंगने पायपिंग कशी लावायची आहे ते तुम्हाला सांगणार आहे. नेकमध्ये पट्टी न वापरता कॅनव्हास नेक फिनिशिंग तुम्ही कशी देऊ शकतात, ही म्हणजे भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला एकदम 10 दिवसात मी परफेक्ट पद्धतीने शिकवणार आहे. तर मैत्रिणींनो, खूप प्रोफेशनल पद्धत आहे. लवकर सीट बुक करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्या ॲपची लिंक मिळून जाणार आहे. तर तुम्हाला ॲपमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला ॲप कसे डाउनलोड करायचे आहे, त्यानंतर तुम्हाला ॲपमध्ये पेमेंट कसे करायचे आहे. तर बघा, तुमचं जे पेमेंट आहे ते एकदम सेफली राहणार आहे, ते कुठेच जाणार नाही. तुम्ही डायरेक्टली ॲपमधून पेमेंट करू शकता. त्यानंतर बरेच असे नवीन नवीन कोर्सेस आपले येणार आहेत, जे कोर्सेस तुम्ही नंतर केव्हाही परचेस करू शकता. ओके, चला तर मी आता तुम्हाला सांगते की तुम्हाला पेमेंट कसे करायचे आहे. बघा, ही जी लिंक आहे ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. या लिंकवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. लिंकवरती तुम्ही क्लिक केलं की डायरेक्टली तुम्हाला प्ले स्टोअरवरती ऑप्शन येईल की तुम्हाला ॲप इन्स्टॉल करायचं आहे. आता ह्या मोबाईलवरती ॲप जे आहे ते इन्स्टॉल केलेलं आहे, त्याच्यामुळे डायरेक्टली आपण ॲपमध्ये गेलो. पण तुम्ही जर का ॲप डाउनलोड केलं नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे दिलेली त्या लिंकवरती क्लिक करा. लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ॲप हे डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीनवरती ही जी आपलं कोर्सची इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे, ही दिसणार आहे. तुम्ही स्टोअरवरती क्लिक करायचं. हा जो आपला कोर्स आहे जो की परवापासून सुरू होणार आहे, या कोर्सवरती तुम्ही क्लिक करायचं. तुम्हाला हा कोर्स घ्यायचा असेल तर तुम्ही इथून I am interested याच्यावरती क्लिक करायचं. आता बघा, डनवरती क्लिक केलं की तुम्हाला बघा टेक्स्ट मेसेज आला, तर टेक्स्ट मेसेजवरती जायचं आहे आणि त्या मेसेजवरती तुम्हाला जाऊन बघा ही लिंक मिळालेली असेल इथं, ह्या लिंकवरती क्लिक करायचं, कंटिन्यू करायचं आहे. ओके, आणि कंटिन्यू करून बघा इथं तुम्हाला लोडिंग पेमेंट येईल. म्हणजे तुम्हाला जर का पेमेंट करायचं असेल, कोर्स परचेस करायचा असेल तर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीनवरती सगळी माहिती येऊन जाईल आणि तुम्ही इथून कंटिन्यू करून पेमेंट करू शकतात. ओके, इथून कंटिन्यू करायचं आहे. तुम्ही गुगल पे, फोनपे, पेटीएम तुम्ही काही यूज करून तुमच्याकडे जे पण ऑप्शन असेल पेमेंटसाठी ते तुम्ही सिलेक्ट करून डायरेक्टली पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर परवा दुपारी 2 वाजेपासून तर 3 पण आपला ब्लाऊजचा कोर्स सुरू होणार आहे. आता ॲप्लिकेशन कसं डाउनलोड करायचं, ॲप्लिकेशनमध्ये गेल्यानंतर पेमेंट कसं करायचं आहे हे तुम्हाला समजलं. रेकॉर्डेड व्हिडिओ पण तुमच्याचकडे असणार आहे. तर मैत्रिणींनो, लवकरात लवकर आपले ॲप डाउनलोड करा. ज्यांना कोणाला कोर्सबद्दलची अजून माहिती पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करा, त्यांना अजून संपूर्ण माहिती मिळेल किंवा तुम्ही कॉलही करू शकता तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर. त्यानंतर आपले जेव्हा बेसिक कोर्स आपला झाला तर ब्लाऊज मास्टरी प्रोग्राम, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला अजून ॲडव्हान्स लेवलचे ब्लाऊज शिकवले जाणार आहेत, ड्रेस शिकवले जातील, नऊवारी, लेहंगा, लहान मुलांची किड्स वेअरमध्ये तुम्हाला गर्ल्स बॉयज यांचे वेगळे वेगळे टी शर्ट, मुलींना डंगरी, जंपसूट, शरारा, गरारा, मुलांचे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे कुर्ता किंवा शर्ट, हे सगळं तुम्हाला मी शिकवणार आहे. तर मैत्रिणींनो, वाट कसली बघताय, तर लवकर तुम्ही आपला ॲप डाउनलोड करा, आजच तुमचं सीट बुक करा. तुम्हाला A to Z जे नॉलेज असेल ते खूप प्रोफेशनल पद्धतीनेच दिलं जाईल, जेणेकरून तुमचं म्हणजे ब्लाऊजमध्ये तुम्ही अगदी परफेक्ट व्हाल. ओके, चला तर आता व्हिडिओ थांबवते. अशा जे का नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूया. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली असेल, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून डायरेक्टली आपला ॲप डाउनलोड करू शकता.